जय गौ माता. आपण जे रोजच्या जीवनामध्ये जे वस्तू वापरतोय ती एकही आपण चांगली वापरत नाहीत. प्रत्येक वस्तू आणि तेही विदेशी कंपनीची आहेत, देशाचं तुम्ही वापरतच नाहीत आणि सांगतोय आम्ही भारतीय आहेत म्हणून. तर प्रत्येक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्वच तुम्ही बाहेरच्या वस्तू वापरताय आणि सगळ्या लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत सगळं दाताची वाट लावून टाकताय तुम्ही. मरेपर्यंत दात तोंडात राहतच नाहीत. तर त्याचं मी सेपरेट व्हिडिओ केलेले आहेत, परंतु तुम्हाला सांगतो मी असं एक पॅकेज बनवले गोमातेच्या माध्यमातून, गाईच्याच माध्यमातून आणि देशी गाईच्या माध्यमातून. आणि त्या प्रॉडक्टला, कुठल्याही प्रॉडक्टला एक्सपायरी डेट नाही, काही केमिकल नाही आणि काही साईड इफेक्ट नाही आहेत. आता तुम्हीच बनवायचं, जे माझ्याकडे ट्रेनिंगला येतात तेच बनवतात आणि तेच तुम्ही वापरा. आणि त्याचंही पॅकेज बनवले आणि ते पॅकेज असं बनवलंय की 750 रुपयाला तुम्हाला 9 वस्तू मिळणार आहेत, 9च्या 9. फक्त तुम्हाला किराणा दुकान बदलायचं. तुम्ही ज्या घरातून, तुम्ही ज्या दुकानातनं तुम्ही माल भरताय ते दुकान फक्त बदलायचं. तर दवाना खाना म्हणा त्याला, किंवा गोमातेचं दुकान, गोमातेच्या दुकानातनं तुम्ही ते खरेदी करा आणि 750 रुपयात तुमचं ते पॅकेज मिळणार आहे. पण ते कुणाला मिळणार सुरुवातीला? ही एक ऑफर आहे नवीन वर्षाची, नवीन वर्षाची एक ऑफर ठेवली, जेवढे आपल्याकडे असतील तोपर्यंत आपण देऊ, पण तुम्हाला जोपर्यंत आणि बनवायला पण चालू करू. तुम्हीच बनवायचं, तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे, तुम्हीच बनवायचं, तुम्हीच विकायचं, तुम्हीच पैसे कमवायचे. तर तुमच्या घरामध्ये प्रत्येक लोकांना लागणार आहे, एका व्यक्तीला एक महिनाभर ते जाणार आहे. त्यांना सर्दी आहे, खोकला आहे, आंघोळ करताय, साबण वापरा, दात घासताय, मुखशुद्धी वापरा, तुम्ही जे मोबाईल वापरताय त्याला चिप लावा, तुम्ही इम्युनिटी पॉवर वाढवायची, गोमूत्राच्या गोळ्या आहेत, जे गोअमृत आहे, गोघन आहे, परत तुम्हाला सर्दी खोकला होणे म्हणून नाकामध्ये गोघरट टाका. अशा ज्या 9 प्रकारच्या वस्तू दिलेल्या आहेत. कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी शॉर्टली सांगतोय की तुम्ही हे पॅकेज वापरा आणि फक्त दुकानातनं घ्या. दुकानातनं घेण्यापेक्षा या पंचगव्याच्या दुकानातनं घ्या, म्हणजे तुमचा फायदा होईल, तुम्हाला आरोग्य मिळेल आणि गोमाता वाचेल. गरीब असून तुम्ही गायीला समर्थन देऊ शकताय. हे प्रत्येक आयटमचं जर तुम्हाला मला ऐकायचं असेल तर माझे व्हिडिओ ऐका, प्रत्येक आयटमचं बेनिफिट आणि त्याचं तुम्हाला काय काय त्याचे एक्सपायरी डेट आहे का नाही आहे का, साईड इफेक्ट काय आहेत का नाही आहेत, सगळं ऐकायला मिळेल. म्हणून हे पॅकेज वापरा. आणि पॅकेज जे लोकांनी गोरक्षा समितीला समितीचं मेंबर बनलेले आहेत, सदस्य बनलेत, म्हणजे त्यांनी ठाम ठरवलं की मला गायीला समर्थन द्यायचे, त्याच लोकांना हे किट मिळेल. आणि किट तुम्ही मागवू शकताय.
तुम्हाला मागवा किट. ते मागवण्यासाठी मी तुम्हाला नंबर देतो, 9969313397, 9975684354 या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुमचं आरोग्य तुम्ही सांभाळा. घरी बसून गोमातेला तुम्ही आशीर्वाद द्या, आशीर्वाद घ्या तिचा पण, तेच तुम्हाला वाचवेल. धन्यवाद. जय गोमाता.